Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
शिवाजीनगर आपले भटके समाजातील इथं वस्ती आहे वैदू समाजाची. प्रत्येक वेळेस हा समाज कष्टकरी वर्गातला आहे, हातावर पोट भरणार आहे. हा समाज प्रत्येक वेळेस आपला हा सण म्हणून साजरा करत असतो निवडणुकीचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भटके समाज असेल, OBC असेल, वंचित घटकाला हा आपल्याला एक जसं आपल्याला पंतप्रधानाला एकच मताचा अधिकार असतं, तसं या वंचित घटक असेल, भटके विमुक्त असेल, या सर्वांना पण एकच अधिकार आहे. मी सर्व महाराष्ट्रातील भटके विमुक्त समाज असेल, OBC समाज असेल, वंचित घटक असेल, हे सर्वांना मी विनंती, कळकळीची विनंती करतो, या बाहेर या, सर्वांनी एकजुटीनं आपलं मतदान दाखवा. कारण की आज आपल्या देशामध्ये एक या लोकांचं अस्तित्व आपल्याला दाखवायचं असेल, या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला अस्तित्व दाखवायचं आहे. आज सर्व लोकांनी एकनिष्ठेने आज सर्वजण इथं पाहत असाल तुम्ही, हे सर्व आपले वंचित घटकातील भटक्या समाजातील युवक असतील, युवती असतील, आपले ज्येष्ठ मंडळी असतील, सर्वांनी एक विचारधारेने आज सर्वांनी एक रॅली प्रत्येक वर्षी ही विधानसभा असेल, लोकसभा असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, सर्वांनी एक दिलाने एक संघाने रॅली काढून आज मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जात आहेत.
आम्ही मतदान म्हणजे हे एक सणासारखा साजरा करत असतो की ही लोकशाही आहे. त्याच्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने मतदानाचा अधिकार गोरगरीब जनतेला दिला आहे, त्याच्यामुळं आम्ही सर्व कष्टकरी कुटुंबातले लोक आहोत. आम्ही एक सणासारखं रॅलीने मतदान नेऊन मतदान बजवत असतो.
मतदान हा सण आम्ही सणासारखं साजरा करतो आणि आमचं सगळं पूर्ण वैदवाडी समाज आम्ही त्याच मतदानासाठी चाललेलो आहेत आणि आम्ही रॅली घेऊन चाललो आहे सगळेजण वैदवाडीतर्फे. आणि प्रत्येक वर्षी आम्ही मतदान करण्यासाठी जातो.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.